नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काळं तिखटातील मस्तपैकी तिखट झणझणीत चमचमीत पण चवीला मात्र अप्रतिम लागणारं अगदी वीस मिनिटात तयार होईल असं कुकरमध्ये सोलापुरी चिकन ग्रेव्ही मसाला बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. लेग पीस आणि चिकन थोडंसं मी मोठं ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, हे कमी तिखटाचं लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि पाऊण वाटी दही घेतलेला आहे. कधी कधी बघा चिकन खाताना चोथ्यासारखं लागतं, त्यामुळे कधीही चिकन बनवताना दह्याचा वापर करा, कारण दही त्यामध्ये मुरल्याने चिकन सॉफ्ट बनतं आणि ते शिजवल्यावरही सॉफ्ट होतं, चोथ्यासारखं लागत नाही. हे सगळं मॅरिनेट करून जास्त वेळ न ठेवता फक्त अर्ध्या तासासाठी मुरायला ठेवायचे झाकण ठेवून. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत मसाला वाटून घेऊया. तर इथे पहा, एक चमचा शहाजिरी, एक चमचा जिरे, एक चमचा बडीसोप, सात ते आठ लवंग, सात ते आठ काळी मिरी, चार विलायची हिरवी, एक मोठा दालचिनीचा तुकडा, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, दोन इंच अद्रक, सात ते आठ हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची, एक चमचा कसुरी मेथी. आता हे सगळं न भाजता असंच मिक्सरला वाटून घ्यायचंय. सुरुवातीला असं कोरडंच वाटून घ्यायचंय, त्यामुळे लवकर बारीक होतं आणि नंतर मग थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचंय. तर पहा, मस्त बारीक वाटून झालेलं आहे. इथे मी कुकरमध्ये चार चमचे तेल टाकून गरम होण्यास ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये दोन तेजपत्ता, थोडंसं हिंग आणि चार मोठे कांदे मी बारीक कापून घेतलेले होते. कांदा मात्र एकदम बारीक चॉप करून घ्यायचा, लवकर शिजला जातो. एक चमचा मीठ टाकून कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचंय. तर इथे बघू शकता कांद्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता ह्यामध्ये चार मोठे टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली होती, ती टाकून छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचंय. कांदा आणि टोमॅटो जर आपण छान शिजवून घेतलं तर भाजी ही किंवा त्याची ग्रेव्ही खूप छान तयार होते आणि भाजी ही तितकीच चवदार होते. आता ह्यामध्ये मिक्सरला वाटलेला मसाला टाकून तोही कांद्या टोमॅटो बरोबर तेल सुटेपर्यंत हा वाटलेला मसाला टाकल्यावर काय सुगंध सुटलेला आहे, अगदी घरभर वास पसरलेला आहे. आता ह्यामध्ये काही कोरडे मसाले घालूयात. एक चमचा धना पावडर, दोन चमचे काळं तिखट, एक चमचा चिकन मसाला टाकून मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि वरून मसाला वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला आणखीन पाणी आटेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचंय. कुठल्याही भाजीची जर ग्रेव्ही बनवायची असेल तर खरी प्रोसेस हीच असते. कांदा, टोमॅटो, वाटण किंवा काही मसाले हे जर सर्व व्यवस्थित शिजून जर घेतले तर ग्रेव्ही ही तशीच मस्तपैकी घट्टसर, दाटसर आणि मस्त अशी आपण म्हणतो ना एकदम लबाबदार ग्रेव्हीदार भाजी, तशी ही प्रोसेस केल्यावर तयार होते.
ग्रेव्ही शिजवताना मात्र मंद गॅसवरती शिजवून घ्यायचे. थोडासा वेळ लागतो पण भाजी ही त्याच पद्धतीची तयार होते. आता ह्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून छान मिक्स करून घ्यायचंय. हे चिकन बनवण्यासाठी अजिबात फार वेळ लागत नाही, कारण पहा चिकन आपण मॅरिनेट करून मुरण्यासाठी अर्धा तास ठेवतो. त्याच वेळेत आपण कांदा टोमॅटो कापणे, मसाले वाटणे, नंतर कांदा टोमॅटो शिजवून घेणे, त्याचसोबत मसालेही शिजवून घेणे, ह्यातच आपला अर्धा तास जातो. त्यामुळे इकडे आपली ग्रेव्हीही तयार होते आणि चिकन मुरायला ठेवलेलं तोही अर्धा तास पूर्ण होतो. त्यामुळे एक्स्ट्राचा वेळ वाया जात नाही. एक पाच मिनिटं हे चिकन मसाल्यासोबत खालीवर करून घ्यायचे. तर पहा मसाल्यामध्ये चिकन चांगलं मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये पाणी ॲड करायचे. आपल्याला ग्रेव्ही किती बनवायची किंवा ठेवायची त्यानुसार पाणी टाकायचे. इथे मी फक्त दोन वाटी पाणी टाकणार आहे, कारण चिकनला ऑलरेडी पाणी सुटतं, म्हणून टाकताना पाणी बेतानेच टाकायचे. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की कुकरला झाकण लावून एक शिट्टी होऊ द्यायची मोठ्या गॅसवरती आणि नंतर मग गॅस लो टू मीडियम करून वीस मिनिटासाठी ठेवायचे. वीस मिनिटांनी बघू शकता गॅस मी बंद केलेला होता. कुकरही थोडा थंड झालेला आहे. झाकण काढल्या काढल्या नुसता घमघमाट सुटलेला आहे. चिकनची भाजी बघू शकता काय मस्त झालेली आहे. कलरही बघू शकता, मस्तपैकी तिखट झणझणीत तर्रीदार ग्रेव्हीदार अशी मस्त चिकन ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे. चिकन शिजलं की नाही तेही दाखवते. बघू शकता एकदम मऊसूत शिजलेला आहे. चिकन ग्रेव्ही तर एकच नंबर झालेली आहे. घरच्यांना तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली सोलापुरी चिकन ग्रेव्ही मसाला कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.